christmas आला, आता आई वडील जे आहेत ते मुलांना त्यांच्या मस्त लाल टोप्या वगैरे घालतील आणि शाळेत पाठवतील, मस्त सँटाक्लोजच्या पार्ट्या वगैरे चालू होतील. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सांगतो, हेच जे लोक आहेत, हेच मुलं जे मोठं होत आहेत ना आता, ते नंतर ह्याच आई वडिलांना जे आहे ते सांभाळणार नाही. त्याच्यामागचं रिझन असं आहे की आई वडीलच जे आहेत ते त्यांना एक वेस्टर्न कल्चरची जी आहे ती सवय लावत आहेत घरामधूनच. आणि त्यांना काही देशामध्ये, भारतामध्ये, Maharashtra मध्ये जे कोण लोक महान होऊन गेले, छत्रपती shivaji maharaj झाले, sambhaji maharaj झाले, आंबेडकर साहेब झाले, या संपूर्ण लोकांबद्दल जे आहे ते त्यांना काही माहीत नसणार आहे. पण त्यांना सँटाक्लोज कसा होता किंवा वेस्टर्न कल्चर कसं, हॅलोविन कसं साजरं करायचं, या संपूर्ण गोष्टी शिकवायचा प्रयत्न घरातलेच लोक करत असतात. आणि त्यानंतर हेच लोक म्हणतात की आम्हाला आमचे पोरं जे आहेत ते सांभाळत नाहीत. आणि हे तुमच्या हातामध्येच आहे की मुलांना कसं तुम्हाला मोठं करायचं आहे. हे आता सँटा विंटा जे आहे हे ठीक आहे तात्पुरतं थोड्या वेळासाठी, पण तुम्ही इतकं त्याच्यामध्ये मग्न होता, 4-4 5-5 8-8 दिवस जे आहे ते तुम्ही त्याची तयारी करायला तुम्ही त्यात मग्न होऊन जाता. पुन्हा मुलांना फक्त तेच सांगता की इंग्लिशमध्येच बोलायचं, हेच बोलायचं, तिकडच्या बाहेरच्या देशामध्ये शिकायला पाठवायचं, तिकडेच राहायला पाठवायचं. या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ना ते आई वडील सध्या करतायत. आणि नंतर हेच आई वडील रडत रडत संपूर्ण देशासमोर बोलणार की आमची मुलं आम्हाला सांभाळत नाहीत. अरे चूक तुमचीच आहे. तुमचं मत काय यावर नक्की मला कमेंट करून सांगा.